सांगलीतील अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये या खड्डा रस्त्यावर अचानक पडला. मागच्या आठवड्यामध्ये राजर्षी शाहू महाराज मार्ग 100 फुटी रोडला खड्डा पडला होता. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचे पदाधिकारी महापालिकेला काम करायला भाग पाडले होते. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये खड्डा पडलाय. सदरचे काम 8 दिवसात संपून लोकांना जाण्यासाठी रस्ता खुला करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलवलकर, शोभा राजमाने, मनीषा कुकडे, पूजा जोशी, लीना सावर्डेकर, अश्विनी तिडके उपस्थित होते.
सांगलीतील अहिल्याबाई होळकर चौकामध्ये या ठिकाणी रस्त्यावर अचानक खड्डा पडला. मागच्या आठवड्यामध्ये 100 फुटी रोडला खड्डा पडला होता. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन महापालिकेला काम करायला भाग पाडलं होतं. त्याच पद्धतीनं 2 दिवस झाले मी या ठिकाणी येते. आज सर्व पदाधिकारी मिळून आम्ही इथं आल्यानंतर असं चित्र दिसतंय की हा पडलेला खड्डा म्हणजे त्या ठिकाणी ड्रेनेजचा खड्डा आहे. त्या ठिकाणी असणारा चेंबर आहे की नाही हे अजून महापालिकेला माहीत नाही. त्यानंतर त्या ठिकाणी येणारं पाणी हे पुढं जातं. काही लोकांनी याला चेंबरला आपले ड्रेनेज लाईन जोडलेली आहे, काही लोकांनी जोडलेली नाही आहे. त्यामुळं महापालिकेच्या ड्रेनेज विभागानं हे तांत्रिकदृष्ट्या तपासून घेणं महत्त्वाचं होतं. आज या ठिकाणी आम्ही ड्रेनेज विभाग आणि बांधकाम विभाग या दोन्हीच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. ज्या वेळेला या रस्ता तयार होतो तो रस्ता तयार होत असताना त्या ठिकाणी कुठं ड्रेनेज लाईन आहे, कुठं पाण्याची पाईपलाईन आहे याचा कुठलाही ठाव ठिकाणा न बघता त्या ठिकाणी रस्ता केला जातो, डांबरीकरण केलं जातं. आणि जेव्हा हे प्रश्न उद्भवतात त्यावेळेला असे प्रश्न लोकांना सामोरे अडचणीला सामोरं जावं लागतं. तर आज दोन्ही याला सांगितलेलं आहे की महापालिकेच्या दोन्ही विभागाचा ताळमेळ झाला पाहिजे. एकमेकांनी विचारात घेऊन इकडची लाईन बघून त्याचप्रमाणे नकाशे बघून हा रस्ता झाला पाहिजे. तर आज आम्ही या ठिकाणी त्यांना दर्शवून दिलेला आहे. त्याचप्रमाणे महापालिका क्षेत्रामध्ये होणारे PWDचे जे काही रस्ते असतील किंवा महापालिका क्षेत्रामध्ये महापालिकेकडून होणारे रस्ते असतील, ते रस्ते होत असताना सर्वप्रथम ड्रेनेजच्या लाईन्स कुठं कुठं आहेत, चेंबर कुठं कुठं आहेत हे पाहावं. त्याशिवाय माननीय आयुक्तांनी काम करण्यासाठी कुणालाही परवानगी देऊ नये. त्याचप्रमाणे कार्यकारी अभियंता PWD यांच्याशी सुद्धा मी आज बोललेली आहे आणि हे काम 8 दिवसाच्या आत संपून लोकांना जाण्यासाठी रस्ता चांगल्या रीतीने खुला करावा असं या ठिकाणी मी नमूद करते.